बहिणींसाठी खबर. तुम्ही हा व्हिडिओ पाहत आहात याचाच अर्थ तुम्हाला घरी बसून काम करायचं आहे. तर मैत्रिणींनो, तुमच्यासाठी आनंदाची बातमी आहे. आपल्या चॅनलच्या माध्यमातून महिलांना गृहउद्योगाच्या माध्यमातून काम देण्यात येत आहे. श्री स्वामी समर्थ गृहउद्योगाच्या माध्यमातून लाडक्या बहिणींना घरपोच कंपनीचा कच्चा माल देण्यात येणार आहे आणि या कच्च्या मालापासून तुम्हाला तयार माल करून द्यायचा आहे आणि या तयार मालाचं तुम्हाला पेमेंट मिळणार आहे. विशेष म्हणजे तुम्हाला वयाची, शिक्षणाची, वेळेची कोणतीही अट असणार नाही. तुमचं वय कितीही असो, तुम्हाला हे काम देण्यात येणार आहे. तुमचं शिक्षण झालेलं असो, जास्त झालेलं असो, करायची इच्छा असेल तरी तुम्हाला हे काम मिळणार आहे. त्याचबरोबर तुमच्या वेळेनुसार, असं नाही की तुम्हाला दिवसाच्या याच वेळेमध्ये हे काम करायचं आहे, सकाळी करायचं आहे. तुम्हाला वाटलं तर तुम्ही सकाळी करू शकता, दुपारी वाटलं तर दुपारी करा किंवा संध्याकाळी निवांत वेळ असतो त्यावेळी देखील तुम्ही हे काम करू शकता. दिवसातून 4 तास जरी तरी तुम्ही हे काम केलं तर नक्कीच तुम्हाला तुमच्या घरी बसून हा व्यवसाय सुरू करून महिन्याला 10,000 रुपये प्लस पगार नक्की मिळेल. अशा प्रकारचा हा गृहउद्योग आहे. आता राहता राहिला प्रश्न, कसं जॉईन व्हायचं या गृहउद्योगाला? तर श्री स्वामी समर्थ गृहउद्योगाच्या माध्यमातून जे महिलांना काम देण्यात येत आहे या कामामध्ये जॉईन व्हायचं असेल तर सर्वात अगोदर कमेंट करायचे आहे, मला काम हवं आहे म्हणून. आणि त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेल्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन करायचं आहे. व्हॉट्सअप ग्रुप जॉईन केल्याच्या नंतर तुम्हाला तिथं तुमच्याशी संपर्क साधण्यात येईल आणि तुम्हाला हे घरपोच काम देण्यात येणार आहे. सरकारमान्य कंपनीकडून तुम्हाला घरपोच काम देण्यात येत आहे. चला तर मग वाट कशाची पाहताय, पटकन आपलं चॅनल सबस्क्राईब करून ठेवा आणि छोटीशी कमेंट करा. त्याचबरोबर व्हॉट्सअप ग्रुपला नक्की जॉईन व्हायचं आहे, तरच हे काम मिळणार आहे. पटकन व्हॉट्सअप ग्रुपची तुम्हाला लिंक जी आहे ते व्हॉट्सअप ग्रुपची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पाहण्यास मिळेल.